नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जयचा मात्र प्रचंड संताप झालेला असतो, कारण आता मंजिरीला मात्र रायाने सोडवलेलं असतं. दुसरीकडे शशिकला त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, परंतु तो खूपच चिडलेला असतो. तेव्हा शशिकला म्हणते, खरंच तुला मंजिरीचा भविष्यकाळ आणि भूतकाळ यामधलं काहीच कळत नाही रे. तेव्हा तो म्हणतो, तुला जे काय बोलायचं आहे ते स्पष्ट बोल, नसेल कामाचं तर इथनं निघ. तर तेव्हा शशिकला म्हणते, खरंच मला आश्चर्य वाटतं आहे, अख्ख्या गावाला माहिती आहे पण मंजिरीचा भूतकाळ काय आहे हे तुला माहितीच नाही का? तेव्हा जय म्हणतो, कसला भूतकाळ? आणि तेव्हा मात्र आता शशिकला मंजिरीचा जो काही भयानक भूतकाळ आहे तो मात्र सगळ्यांना माहिती आहे, तुला माहित नाही म्हणून ती सगळ्यांना सांगते. तर तेव्हा मात्र आता राया म्हणतो, भारी आहे हिचा भूतकाळ, पण मला तर तिच्याकडे बघून वाटलं नव्हतं. तर तेव्हा मात्र आता ती म्हणते, पण याचा उपयोग काय हे तर सगळ्या गावाला माहिती आहे. परंतु राया म्हणतो, पण परंतु जय म्हणतो, रायाला तर माहित नाहीच ना, त्यामुळे आता बघ मी नुसतं सांगणार नाही त्याला, अख्ख्या गावासमोर कसा त्या मंजिरीचा तमाशा करतो आणि त्या रायाला पण बरोबर कसं सरळ करतो. त्यानंतर मात्र आता इकडे चाकू मात्र तो मंजिरीच्या फोटोवर मारतो. दुसरीकडे शशिकला मनाशी विचार करते की मंजिरी, आता तर तुझं काही खरं नाही, तू मगाशी मला हलक्यात घेतलं ना, अजूनही विसरली आहेस तू, माझं नाव शशिकला आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता राया मात्र मंजिरीला मागणी घालण्यासाठी निघालेला असतो. तेवढ्या शशिकला अख्ख्या गावासमोर मंजिरी जी जी अख्ख्यांची मुलगी नसून सून आहे हे सत्य आणते आणि नुसतीच मुलगी सून नसून नुसतीच ती कुमारिका पण नाहीये, ती विधवा आहे हे मात्र आता ती सगळ्यांसमोर आणते. तेव्हा जय रायाला प्रश्न विचारतो, आता करशील का तू तिच्याशी लग्न? तेव्हा राया मात्र मोठ्या धक्क्यामध्ये असतो आणि त्याला काय बोलावं हे सुचत नसतं. तो फक्त मंजिरीकडे बघतच राहतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.